विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आगामी परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण असे प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याला लागलेला जो समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्यासंदर्भात माहिती बघूया. तर बघा, या ठिकाणी रत्नागिरी जो जिल्हा आहे, ओके, रत्नागिरी, तर रत्नागिरीला या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, तर रत्नागिरीला किती, तर सर्वात जास्त म्हटलं तर रत्नागिरीला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतर येतो रायगड दोन नंबरला, त्यानंतर सिंधुदुर्ग तीन, बृहन्मुंबई चार, पालघर पाच आणि ठाणे सहा क्रमांकाला येईल. ओके, या पद्धतीनं आहे. बघा, रत्नागिरीला किती, तर रत्नागिरीला या ठिकाणी दोनशे सदतीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतर रायगडला एकशे बावीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. बृहन्मुंबईला एकशे चौदा किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा आहे. पालघरला एकशे दोन आणि सर्वात कमी जो आहे या ठिकाणी, ओके, सर्वात कमी म्हटलं तर ते आहे ठाणे, ओके, पंचवीस किलोमीटर या पद्धतीचं हे आहे. ओके, बघा मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, खूप महत्त्वपूर्ण आपण बघणार आहोत. बघा, आता यामध्ये महाराष्ट्राला एकूण म्हटलं तर महाराष्ट्राला एकूण सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. हे होतं आपल्या महाराष्ट्रातील. मग त्याच पद्धतीनं भारतातील जी राज्य आहे, तर बघा भारतातील राज्यांना लाभलेला जो समुद्रकिनारा आहे तो कशा पद्धतीचा आहे, तर यामध्ये सर्वात जास्त गुजरात राज्याला लाभलेला आहे. ओके, त्यानंतर तामिळनाडू, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि केरळ. तर बघा यामध्ये विद्यार्थी मित्रो, गुजरातला किती, तर सोळाशे किलोमीटर लांबीचा आहे. त्यानंतर तामिळनाडूला सतराशे शहात्तर सॉरी एक हजार शहात्तर किलोमीटर, आंध्र प्रदेश नऊशे बहात्तर, महाराष्ट्राला सातशे वीस. बघा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्र राज्य जे आहे याच्यावरती बऱ्याच वेळा येतो, किती तर सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा हा महाराष्ट्राला लाभलेला दिसून येतो. त्यानंतर केरळ पाचशे ऐंशी, ओडिसा चारशे ऐंशी, कर्नाटक तीनशे वीस, पश्चिम बंगाल एकशे अठ्ठावन्न, गोवा एकशे एक, अंदमान निकोबार एक हजार नऊशे बासष्ट किलोमीटर, ओके, एक हजार नऊशे बासष्ट, लक्षद्वीप एकशे बत्तीस आणि पुदुचेरी जे आहे एकतीस किलोमीटर. बघा आता भारताला एकूण लाभलेला किती आहे तर सात हजार पाचशे सतरा किलोमीटर, महाराष्ट्र सातशे वीस. बघा यापैकी महाराष्ट्राला किती सातशे वीस लाभलेला आहे. बघा समुद्रकिनारा यावर आधारित प्रश्न जे आहे तुम्हाला जर आले तर या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही ते प्रश्न सोडवू शकाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजचे अपडेट अगदी वेळोवेळी मिळत राहतील. ओके, बघा सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.